नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious Katta या मराठी चॅनलवर. आज आपण रवा बॉल्स करणार आहोत. हे रवा बॉल्स करायला अगदी सोपे आहेत, झटपट होतात आणि वरून छान कुरकुरीत होतात आणि आतून छान हलके होतात. हे बघा, असे छान असे हलके आतून होतात आणि हे मुलांना खूप आवडतात. हे तुम्ही मुलांना नाश्त्यासाठी किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी झटपट करू शकता. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी एक कढई घेतली आहे. गॅस बंदच आहे, सुरुवातीला गॅस अजिबात सुरू नाही करायचा. आता या कढईमध्ये मी एक कप बेसन घालून घेते आणि याच्यात आपण एक कप बारीक रवा घालायचा आहे. रवा बारीकच घालायचा, जर नसेल तुमच्याकडे तर तुमच्याकडे जो जाडा रवा आहे तो मिक्सरला फिरवून बारीक करायचा आणि मग तो घाला. अर्धा कप तांदळाचं पीठ घालायचं. पिठं थोडी सुरुवातीला मिक्स करून घ्यायची एकत्र. आता जेवढं पीठ आहे आपल्याला तेवढंच पाणी घालायचं आहे. म्हणजे हे एकूण पीठ माझं अडीच कप झालं आहे, तर मी याच्यामध्ये बरोबर अडीच कपच पाणी घालणार आहे. अडीच कप पाणी सगळं एकत्र घालायचं आणि याच्या सगळ्या सुरुवातीला गुठळ्या मोडून घ्यायच्या. आता ही प्रोसेस जर आपण गॅस सुरू असताना केली तर ते खूपच अशा त्याच्या गठ्ठे तयार होतील आणि ते मोडणं फार अवघड होईल. म्हणून गॅस बंद असतानाच हे सगळं आपण सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं. आता हे एकत्र व्यवस्थित, हे बघा मी सगळ्या गाठी मोडून सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय. आता गॅस सुरू करायचा. सगळं व्यवस्थित मिक्स झालं की गॅस सुरू करायचा, पण गॅस एकदम बारीक ठेवायचा आणि बारीक गॅसवरती हे एकसारखं हलवायचं आहे. आता इथे बघा, आपलं सुरुवातीला खूप असं पीठ पातळ वाटत होतं, आता हे पीठ घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे. फक्त एकसारखं हलवायचं, नाहीतर ते खाली तळामध्ये चिकटतं. आता हे त्याचा गोळा होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आता हे बघा, इथं पीठ व्यवस्थित घट्ट झालं आहे, कढई सोडायला लागले, म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित तयार आहे. गॅस बारीक गॅसवरच हे सगळं करायचं आहे. आता गॅस बंद करूया. आता आपला गॅस बंद आहे. आता आपण याच्यात काही मसाले ॲड करायचे आहेत. आता सुरुवातीला याच्यात घालूया चवीनुसार मीठ. मीठ तुमच्या अंदाजाने घाला. मी घालते याच्यात एक चमचा चिली फ्लेक्स, एक चमचा मी मिक्स हर्ब घेतले ते घालून घेते. आता तुम्हाला चिली फ्लेक्स आणि मिक्स हर्बच्या ऐवजी जर लाल तिखट घालायचं असेल, धने जिरे पावडर किंवा गरम मसाला असंही तुम्ही घालू शकताय. आता याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालते. आता ह्या भाज्या घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचे असतील तर घाला आणि जर अजून त्याच्यात काही ॲड करायचं असेल तरी करू शकताय. मी थोडी सिमला मिरची बारीक चिरून घातली, कोथिंबीर घालून घ्यायची. एक चार पाच लसणाच्या पाकळ्या बारीक किसून घातल्यात.
भाज्यांनी याची चव छान वाढते. याच्यात गाजर घातलं तरी चालेल आणि आपल्याला ज्या प्रमाणात घालायचं आहे त्या प्रमाणात तुम्ही घाला. आता हे सगळं व्यवस्थित एकत्र मिक्स करून घ्यायचं. आता आपलं हे मिश्रण तयार आहे. आता मी हे सगळं मिश्रण एका ताटात काढून घेतलं आहे. आता हे थोडंसं चिकट असतं, त्यामुळे हाताला थोडं तेल लावायचं आणि लहान लहान पोर्शन घेत त्याचे असे छोटे छोटे बॉल्स तयार करायचे. हे करायला अजिबात वेळ लागत नाही, झटपट तयार होतं. हे बघा, असे छोटे छोटे गोळे करायचे, तुटत नाही किंवा तेलात गेल्यावर ते फुटत नाही, काहीच होत नाही, छान तळले जातात. आता मी सगळे बॉल्स असे करून घेते. आता इथं तेल मी मध्यम आचेवर गरम करून घेतले, गॅस मीडियमच आहे. आणि जे आपण बॉल्स तयार करून घेतले ते तेलात घालायचे. सुरुवातीला याला थोडं सेट होऊ द्यायचं, लगेच परतायचं नाही आपण. ते थोडं सेट झालं की ते आपोआप खालून तळातून सुटतं आणि मग आपण याला परतायचं आहे. आता इथे बघा, इथे हे तळातून आता सुटलेत. आता आपण याला एकसारखं हलवायचं आहे, म्हणजे सगळीकडून छान असं सोनेरी रंग येतो आणि सोनेरी रंगावर आपण याला आता तळून घ्यायचं आहे. आता याला बघा छान एकसारखा असा सोनेरी रंग आला आहे, अशा रंगावर तळायचं आहे. आता मी हे एका टिश्यू पेपरवर काढून घेते, म्हणजे जर का एक्स्ट्राचं तेल असेल तर ते निघून जाईल. आणि बाकीचेही असेच सगळे तळून घेते. आता इथे बघा आपले रवा बॉल्स तयार आहेत. हे जर तुम्ही जवळून बघितलात तर अजिबात तेलकट होत नाहीत, वरून छान कुरकुरीत असे होतात आणि आत तोडून दाखवते. आतून बघा, आतून खूप छान हलके असे झाले आहेत. हे चवीला अप्रतिम असे लागतात, मुलांना तर खूपच आवडतात, त्यामुळं तुम्ही नक्की ट्राय करा. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.